रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. राज्यात गुन्हेगारी वाढली आहे. राज्यातील वेगवेगळ्या भागातून खून, मारामाऱ्या, दरोडे, लूटमार यांसारख्या घटना दररोज उघडकीस येत असतात. गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलिसांकडूनही प्रयत्न केले जात आहेत, मात्र प्रत्येक घटना रोखण्यात पोलिसांना देखील यश मिळत नसल्याचं दिसून येत आहे. अशातच आता जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या गुन्हेशोध पथकानं एक मोठी कारवाई केली आहे. चिपरी येथे तरुणाचा निर्घृण खून केल्याप्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या गुन्हेशोध पथकानं केवळ सहा तासात तिन्ही आरोपींना चिक्कोडी येथून शिताफीनं अटक केली आहे. दिनांक सहा ऑगस्ट रोजी सकाळी साडेआठच्या सुमारास चिपरी गावात घोडावत गेस्ट हाऊस आणि ऑइल मिलच्या दरम्यान रस्त्यावर संदेश शेळके याचा अज्ञात कारणावरून धारदार शस्त्रानं वार करून खून करण्यात आला होता. या प्रकरणी त्याचे काका भगवान शेळके यांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. तपासादरम्यान सीसीटीव्ही फुटेज आणि गोपनीय माहितीच्या आधारे संशयित चिक्कोडी येथे असल्याचं निष्पन्न झालं. गुन्हेशोध पथकानं तात्काळ तेथे धाव घेत सापळा रचला. युवराज माळी, सूरज ढाले, गणेश माळी यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता संशयित आरोपी युवराज माळी यानं मयत शेळके यांच्या बहिणीनं माळी यांच्या आईला अपशब्द वापरल्याचा राग मनात धरून संदेश याचा कोयत्यानं वार करून खून केल्याची कबुली दिली आहे. हा तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कदम, प्रवीण माने, युनुस इनामदार, किशोर अंबुडकर, निलेश मांजरे, ताहिर मुल्ला, रहिमान शेख, बाळासाहेब गुत्ते कोळी, रुपेश कोळी, जावेद पठाण यांनी केले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.